आझाद ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भीमाशंकर मामा कापसे यांनी नांदेड येथे काँग्रेसच्या जिल्हा कार्यालयात महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीमध्ये हजारोंच्या संख्येने काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. आता आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ते माळाकोळी सर्कलमधून काँग्रेस पक्षाकडून जिल्हा परिषद लढवण्याची दाट शक्यता दर्शवली आहे. हा आढावा घेतला आहे आमचे लोहा तालुका प्रतिनिधी उत्तम हंकार यांनी. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
अध्यक्ष भीमाशंकर कापसे मामा आज आपल्या असंख्य कार्यकर्त्यासहित नांदेड येथे काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्यास जात आहेत. त्यांच्यासोबत लोहा शहर अध्यक्ष माननीय सोनुभाऊ संगेवार, माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव पाटील भालेराव, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर दत्ता गवळी, तसेच बाबासाहेब पाटील युवा नेते हे सर्व टीम जात आहेत. आणि आपल्याला भीमाशंकर मामा कापसे हे थोडक्यात प्रतिक्रिया देत आहेत.
सर्व धर्म समभाव या भावनेची मी विचार करून राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात प्रवेश करत आहे. सर्व गोरगरीब जनतेला मला न्याय देता येईल आणि येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं जे माझ्या माळाकोळी सर्कलमध्ये काँग्रेसला एक नवी ताकद देण्यासाठी आणि सर्व मित्रपक्षाला सोबत घेऊन मी आज काँग्रेस भवनाला आपल्या नांदेडच्या कार्यालयामध्ये जाऊन प्रवेश करत आहे.
संस्थापक अध्यक्ष समाजसेवक भीमाशंकर मामा कापसे हे बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून लोह्या तालुक्यामध्ये सर्व सामाजिक कामासाठी व इतर सर्व अडीअडचणीमध्ये व गरजू लोकांसाठी उपलब्ध होऊ लागले होते. परंतु आज त्यांनी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब हे नांदेडला येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचं निश्चित केलेलं आहे. त्या अनुषंगानं आज माळेगाव येथील खंडोबा रायाचा चरणी नारळ अर्पण करून इथून शेकडो कार्यकर्त्यांची व शेकडो गाड्यांसह हे ताफा प्रवेश घेण्यासाठी नांदेडकडे रवाना झालेला आहे. आणि मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो की त्यांच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये पक्षाच्या प्रवेशाच्या नंतर तालुक्यामध्ये <clears throat> Congress अजूनही बळकट, आज अधिकाधिक बळकट होणार आहे. धन्यवाद.